घेतला या सेमी तीन, कारण तीन मध्ये सुंदर असे लढत आहे. एक गेला सुपर डुपर भाषा येड्या बाबीत. इकडे माग लढत चालू आहे तिघामध्ये. होणार फायनलला पात्र. अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याल कॉकटेल आणि आड्याल इकडे पाखऱ्या. लढत झाली. पड्याल पळाला बाहुरे आणि कॉकटेल, आड्याल पळाला कबाली आणि पाखऱ्या. निकाल झाला कॅमेऱ्यात कैद. फक्त घोषणा करायची बाकी. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा अनुभव कामी आला. माग पळत होता, तिसऱ्या क्षणाला पुढे तोंड काढलं आणि पुढे राहिला तो पुढेच राहिला. वळवा मागा सेमी चार वळवा.
चला हो तोंडावले प्रेक्षक मागे चला. अय प्रेक्षक मागे चला. आता डोळ्याने काय बघितलं आतापर्यंत परत स्क्रीन मध्ये बघायची गरज काय लागते का? अय प्रेक्षक. आणि नंबर टेकर क्वार्टर फायनलला जी गाडी बसती त्या बैलांवरती सुद्धा नंबर टाकून घ्या. नंबर टेकर घ्या. पंचा सुट्टे निकाल आहेत, निकाल सगळे सुट्टे, वेळ घालू नका.
वळवा मागा सेमी चार वळवा. मागा लगेच सेमी चार वळवायचं.
घ्या चार लावून घ्या. चार मध्ये गेला फायटर आणि हरण्या हिंद केसरी फारुख पटेल जुबेर शेख औरंगाबाद. दोन वरती संत बाळा प्रसन्न पद्मराज पाटील देवांशी पाटील काझड. तीन वरती केटलिंगनाथ प्रसन्न.
सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावली गाडी स्वरा विजय मध्ये बंडकर गोरे फलटण या गाडीचा एक नंबर आला. आणि तास क्रमांक तीन वर धावली गाडी शिवम डेरी फार्मा दहीगाव या गाडीचा दोन नंबर आला. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा आणि दोन्ही चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.